Kolhapur शहरातील रस्त्यांची झालेली दयनीय अवस्था यासाठी आज महापालिकेचे अधिकारी यांच्यासोबत बैठक झाली आणि त्यांना एक 10 ते 15 दिवसाचा मी अल्टिमेटम दिलेला आहे. या जर 8-10 दिवसामध्ये जर रस्ते सुधारले नाहीत तर याची जबाबदारी विभागीय अधिकाऱ्यांच्यावर निश्चित करण्याचे आदेश या ठिकाणी मी दिलेले आहेत. अनेक वेळा जनहिताच्यासाठी अनेक मागणी करत असताना शहराचा लोकप्रतिनिधी आमदार या नात्यानं मला अनेक वेळा हक्कभंगांना सामोरं जावं लागते. एकंदरीतच महापालिकेची परिस्थिती जर आपण पाहिली तर रस्ते असतील, आरोग्य विभाग असेल, ट्रॅफिक सिस्टीम असेल, कर्मचाऱ्यांचे विषय असतील, या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांच्यामध्ये उदासीनता दिसून येते आणि त्यामुळं हे सर्व प्रकार जे आता इथून पुढच्या काळामध्ये थांबले पाहिजेत. ज्या पद्धतीनं जनतेला न्याय दिला पाहिजे त्या पद्धतीनं कर्मचाऱ्यांना देखील न्याय दिला पाहिजे आणि या सगळ्या सिस्टीममध्ये सुधारणा झाली पाहिजे, अशा प्रकारचे आदेश मी आज दिलेले आहेत. डे बाय डे याकडं पुढच्या काळामध्ये माझं लक्ष असणार आहे. अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये चुकीचं काम करू नये, कुणाची मुलाहिजा बाळगली जाणार नाही असा आज इशारा मी देत आहे.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.